आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
बेंगळुरू दरम्यान दिवसातून दोन फ्लाइट्स एअर इंडिया एक्स्प्रेसची नवीन उड्डाणे. एअर इंडिया एक्स्प्रेसने आपल्या वाढत्या नेटवर्कमध्ये आता नागपूरचा समावेश करत असल्याची घोषणा केली असून 1 डिसेंबर 2025पासून नागपूर बेंगळुरू दरम्यान दिवसातून दोन उड्डाणे सुरू करणार आहे. भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय व्हॅल्यू कॅरियर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या एअरलाइन्सने गेल्या 2 महिन्यात पाच नवीन केंद्रांची भर घातली असून एका गंतव्यस्थानांची संख्या 60वर पोहोचली आहे. या नवीन फ्लाईटसाठी बुकिंग्स एअरलाइन्सच्या अधिकृत वेबसाईट, मोबाईल ॲप आणि विविध बुकिंग प्लॅटफॉर्मवर सुरू झाले आहेत. एअर इंडिया एक्स्प्रेसने केवळ देशांतर्गतच नव्हे तर आंतरराष्ट्रीय नेटवर्कचा विस्तार करण्यावरही भर दिला आहे. 2 डिसेंबर 2025पासून दिल्ली आणि पुणेहून अबुधाबीपर्यंत नवीन थेट उड्डाणे सुरू होणार आहेत. दिल्ली अबुधाबी मार्गावर आठवड्यात चार तर पुणे अबुधाबी मार्गावर आठवड्यात तीन उड्डाणे चालवले जातील. त्यामुळे भारत आणि UAE दरम्यानची हवाई कनेक्टिव्हिटी अधिक मजबूत होणार आहे. नागपूरचा समावेश महाराष्ट्रातील एअर इंडिया एक्स्प्रेसची उपस्थिती वाढवतो आहे. सध्या एअरलाईन मुंबईतून आठवड्याला 130पेक्षा अधिक आणि पुणेतून 90पेक्षा अधिक उड्डाण चालवते. लवकरच एअर इंडिया एक्सप्रेस नवी मुंबई विमानतळावरूनही सेवा सुरू करणार असून येथून आठवड्याला 35 उड्डाणे बेंगळुरू, चेन्नई, दिल्ली, हैदराबाद आणि कोलकाता या प्रमुख शहराकडे जाणार आहेत. नागपूर बेंगळुरू या नवीन उड्डाणांमुळे एअर इंडिया एक्स्प्रेसने अलीकडेच सुरू केलेल्या बेंगळुरूहून निघणाऱ्या विविध मार्गांना पूरक लाभ होणार आहे. अलीकडेच एअरलाईनने बेंगळुरूहून अहमदाबाद, चंदीगड, देहरादून, जोधपूर आणि उदयपूर या शहरापर्यंत सेवा सुरू केली आहे. यामुळे बेंगळुरू हे एअर इंडिया एक्स्प्रेसच्या जलद वाढणाऱ्या नेटवर्कमधील एक प्रमुख केंद्र बनले आहे. सध्या बेंगळुरूहून आठवड्याला 530पेक्षा जास्त उड्डाणे सुरू असून या शहरातून बँकॉक, जेद्दा, कुवेत आणि रियादसारख्या आंतरराष्ट्रीय गंतव्यांपर्यंतही थेट सेवा दिली जात आहे. दिल्लीहून एअर इंडिया एक्सप्रेस आठवड्याला 400पेक्षा जास्त उड्डाणे चालवते, ज्यामार्फत 25 देशांतर्गत शहरांना थेट जोडले जाते. तसेच अबुधाबी, शारजाह, UAE आणि मस्कत, ओमान या शहरापर्यंतही थेट उड्डाणे सुरू आहेत. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, नागपूर.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.